कर्नाटकातील नीटच्या परीक्षेचे मॅनेजमेंट करून सहाशेपेक्षा गुण वाढवून देतो असं सांगत Solapur आतील मजरेवाडी येथील मेहदी अली विक्रम सय्यद यांची तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. त्यांचा मुलगा अहमद याच परीक्षेमध्ये गुण वाढवून देतो असे सांगून Solapur शहरातील भवानी पेठेतील साई सत्यम रेसिडेन्सीमध्ये राहणाऱ्या अरविंद गोविंद चंडक यांनी फिर्यादीकडून वारंवार दमदाटी करून एक कोटी दहा लाख रुपये घेतले आहेत. दोन हजार तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान हा प्रकार घडला असून याबाबत मेहदी अली सय्यद यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अरविंद चंडक यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.